श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त त्रिदिवसीय भव्य पारायण व कीर्तन सोहळा प्रारंभ सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सांगता गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सोमवार ते गुरुवार आरती व पारायण वाचन सकाळी साडेपाच ते साडेआठ वाजेपर्यंत, तसेच सायंकाळी कीर्तन सोहळा सायंकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत. सोमवार हरिभक्तपरायण मुक्ताई महाराज चाळक, मंगळवार श्री श्री एकशे आठ एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी परमानंदगिरीजी महाराज भांगसी मातागड, बुधवार शिवचरित्रकार हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज मगर नावडीकर. गुरुवार दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा ग्रंथदिंडी व गुरुप्रतिमा मिरवणूक व भागवताचार्य हरिभक्तपरायण श्रीहरी महाराज वैष्णव जालना यांच्या सुश्राव्यवाणीतून सकाळी अकरा वाजता काल्याचे कीर्तन होईल. तरी सर्व भक्तांनी व भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. ग्रंथवाचक श्री प्रभाकरराव कुलकर्णी गुरु, संस्थापक अध्यक्ष श्री काशीनाथ जगन्नाथ आगाज. ठिकाण श्री सुंदर गणपती मंदिर, सुंदर गणपती गल्ली, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री सुंदर गणपती मित्रमंडळ, श्री गजानन महाराज भक्त परिवार, सुंदर गणपती वैजापूर. सौजन्य वर्धमान महिला गृह उद्योग वैजापूर, गंगामाई महिला गृह उद्योग वैजापूर. वैजापुरात शेगावचे संत श्री गजानन महाराज चरित्र पारायण उत्साहात आरंभ. वैजापूर येणाऱ्या गुरुवारी शेगावचे संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज प्रगट दिन आहे. त्यानिमित्त वैजापूर येथील सुंदर गणपती मंदिर व श्री गजानन महाराज प्रकट दिन उत्सव मंडळाच्या वतीने सोमवार रोजी तीन दिवसीय चरित्र पारायण सोहळा सोमवारी सकाळी साडेपाच वाजता आनंदी उत्साही वातावरणात आरंभ झाला. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष काशीनाथ जगन्नाथ आगाद व कोषाध्यक्ष संतोष बोथरा, श्रावण चौधरी व वाचक प्रभाकर कुलकर्णी यांच्या उपस्थितीत सात अध्यायनाचे वाचन झाले. या मंडळाचे हे अकरावे वर्ष आहे. तीन दिवस चालणाऱ्या या पारायण सोहळ्यात यावर्षी तीनशे अकरा पारायणार्थी असून यात महिला सर्वाधिक दोनशे पंचावन्न तर छप्पन पुरुष आहेत. सामाजिक कार्यकर्ते व या मंडळाचे मार्गदर्शक ठाकूर धोंडरामसिंग राजपूत यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले. त्यांनी गेल्या दहा वर्षातील या मंडळाच्या विविध सामाजिक व धार्मिक उपक्रमांची माहिती सादर केली. नंतर आरती होऊन लगेच पारायण आरंभ झाले. पारायणार्थी यांना ग्रंथ पुरवण्यात आले. मध्यंतरमध्ये भक्तांना फराळ पाणी ही प्रदान करण्यात आले. या मंडळाचे सर्वश्री संतोष शेठ बोथरा, श्रावण चौधरी, अजय भुजबळ, राजू पुणे, श्याम पवार, अमोल निखाडे, कुणाल जगताप, गणेश धुमाळ, मिलिंद जंगम, महेश धुमाळ, महेश डांगरे, दीपक आहेर, निशिकांत पवार, श्याम आगाज, सचिन दाडे, सुरेश मगर, निलेश लाडवानी व परिसरातील सर्व महिला वर्ग, गजानन भक्त, सुंदर गणपती मित्रमंडळ यांनी सहभाग नोंदविला. गुरुवार रोजी सांगता समारोह हरिभक्तपरायण श्री श्री हरी महाराज वैष्णव जालनेकर यांच्या काल्याचे कीर्तनाने होणार आहे.